नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पुणा बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा आवक 611 क्विंटलची. पुणे मोशीत कमीत कमी दर 500, तर सर्वसाधारण दर आहे 1250, जास्तीत जास्त 2000. तर पुणे मोशीत चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा लोकल आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 1100, सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 1300. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडीमध्ये आवक 16,363 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे.